आदरणीय लोकनेते राजारामबापू पाटील आणि आदरणीय JayantPatil साहेब यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ खरं तर हा मोर्चा आहे. पण शिंदे साहेब, ज्या कुत्र्यामध्ये तीन प्रकार आहेत आमच्या मराठवाड्यात. भाजपवालेलाही म्हणते गावगाड्यातली भाषा आहे, रानटी भाषा आहे, खेड्यातले आहेत, आम्ही त्याच्यापेक्षा खेड्यातले आहेत. आमच्या बीडाकडे कुत्र्याचे तीन प्रकार आहेत, साधा कुत्रा, पिसाळ्याला कुत्रा आणि खरजुला कुत्रा. तसा हा खरजुला कुत्रा हा JayantPatil साहेबांच्या बद्दल, आईबद्दल बोलतो. पण आव्हाड साहेब, JayantPatil साहब को गाली देना तो बहाना है, अवधूत वडार की आत्महत्या का पीछे जो घटना है उसको छुपाना है. अवधूत वडारची आत्महत्या का झाली? ह्या हरामखोराच्या पीएनं त्या अवधूत वडारला त्या ठिकाणी मारहाण केली, बोगस बिला लिहायला लावले. कोण तो याचा पवार नावाचा जिल्हा परिषद सदस्य, त्यानं दमदाटी केली आणि त्याच्या पायी त्या अवधूत वडारनं आत्महत्या केली. पोहता येणारा माणूस आहे अमोल दादा, जो पोहता ज्या अवधूत वडारला येत होता त्या अवधूत वडारचा मृतदेह हा पुलापासनं वर पंधरा फूट सापडलाय. खाली जायला पाहिजे ना मृतदेह, तो खाली सापडला. मग ह्या पवारची आणि त्याचा जो पीए, आम्हाला वाटलं आमच्याकडेच आका आहे. लंके साहेब, आमचं बीडच बदनाम आहे. अरे हे बीडपेक्षा पुढची व्हरायटी ना. आमच्याकडे ना इंजिनियरनी आमदाराला कंटाळून आत्महत्या केली. devendrafadnavis, तुम्हाला लाज वाटत नाही का? तुम्ही मुख्यमंत्री असलेल्या राज्यामध्ये तुमच्या आमदाराच्या पीएचं नाव घेऊन त्या मृत इंजिनियरची आई आणि बहीण टाव फोडतीये, त्याला तुम्ही न्याय कधी देणार? सेम प्रकरण घडलं दोन वर्षापूर्वी. अमोल करांडे झऱ्याचा, त्याची जमीन कुणी हडपली? त्याची जमीन घेतल्यावर त्या अमोल करांडेची त्याचा देखील मृत्यू टोपे साहेब सेम पद्धतीने झाला. तो देखील मृतदेह कुठे सापडला? तो देखील पाण्यामध्ये, त्याच्या बाजूला त्याचा शव सापडला. आणि त्यांनी जमीन कुणाला विकली? तर ह्या टोपीचंदला, ह्या खरजुल्या कुत्र्याला विकली. त्याचा चौकशी करणार का नाही तुम्ही? आता उद्या त्या पडळकरवाडीतली आमची पडळकर आजी पंच्याऐंशी वर्षाची, तिची जमीन कुणी नावावर करून घेतली? आता उद्या अवधूत वडार आणि अमोल करंडे सारखं त्या पडळकर आजीचं जर झालं तर नवल वाटू देऊ नका. अरे आमच्या बीडला आणि परळीला कमी आहे, त्याच्यापेक्षा जास्त तुमच्या सांगली जिल्ह्यात ह्या खरजुल्या कुत्र्यामुळे व्हायला लागलंय. आणि हा काय म्हणतो भिकारचोट JayantPatil साहेबाला. अरे लका, तू भिकारचोट तू आहेस, हा सारखा सांगतो दोन हजार सात पासून मी सफारीत फिरतो. अरे दोन हजार सहाला तू एमएटी वर फिरत होता. दोन हजार सात ला झऱ्याचं जल स्वराज्याचं काम मिळालं, त्याचं नऊ लाख रुपयाचं बोगस बिल काढलं आणि पुण्याला भंडारीच्या शोरूम मध्ये जाऊन ती सफारी गाडी घेतली, त्याची पासिंग केली नाही, बाकीचं पैसे पण तू भरले नाही. आणि सारखा म्हणतो JayantPatil साहेब माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करतात. काही व्हिडिओमध्ये म्हणतो अरे बाबा माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करतात. अरे बाबा, फिर्याद द्यायला तुझ्या विरोधात JayantPatil साहेब, स्वर्गीय आर आर आबा हे गेले नव्हते. तुझ्या विरोधात मंगळसूत्र चोरीची केस कुणी केली? थोरातनं केली. वळवंचे थोरात हे धनगर समाजाचे आहेत. त्यांनी जाऊन तू मंगळसूत्र चोरलं म्हणून तक्रार दिली. JayantPatil साहेब गेले नव्हते, आर आर आबा गेले नव्हते. त्याच्यानंतर झऱ्याला जी केस झाली मारहाणीची तुझ्यावर, ती मेटकरी नावाच्या व्यक्तीनं केली. ते फिर्यादी मेटकरी हे धनगर समाजाचे आहेत, ते दुसऱ्या कोणत्या समाजाचे नाहीत. जल स्वराज्याचे जर तू काम बोगस केलं, त्याची जी तक्रार कुरुंदवाडीच्या नारायण चौरेंनी केली, ते नारायण चौरे आता तुझ्या सोबत आहेत, ते देखील धनगर समाजाचे आहेत, ते इतर समाजाचे नाहीत. तू काय धनगर धनगर समाजाचं नाव घेऊन सारखं हे करतो? तू लोक मारणार, तू जमिनी खाणार आणि तुझ्यावर वेळ आली की तू समाज पुढे करणार, लोकांना शिव्या देणार. अरे तुझ्यापेक्षा चांगल्या शिव्या आम्हाला देता येतात टोपीच्या. तुला काय वाटतं तुलाच लय शिव्या देता येतात का? आणि ते नेबळत तुझे जे बगल बच्चे दोन चार जण पिलावळी पाळलेल्या त्या लोकांना शहाणपणा शिकवतात. devendrafadnavis, ही जी वेळ आली ना, तुम्हाला मी एकच गोष्ट सांगतो फडणवीस साहेब, एक कुत्रा असतो, तो कुत्रा एका मालका मालक त्या कुत्र्याच्या गळ्यात साखळी ठेवून एका पुलावर उभा असतो आणि येणारा जाणारा माणूस आला की तो कुत्रा सारखा त्या माणसाला भोकायचा आणि त्याचा मालक जरा ती रस्सी सैल करायचा. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, नंतर मात्र सगळे लोक मिळून त्या कुत्र्याला काही करीत नाहीत, त्या कुत्र्याच्या मालकाला चोपून काढतात. तसं आज ह्या कुत्र्याचा मालक कोण आहे? उद्या जर ह्या टोपीच्या आमच्या नेत्यावर बोलला, पवार साहेबावर बोलला, JayantPatil साहेबावर बोलला, तर आम्ही त्याच्यावर बोलणार नाही. आम्ही devendrafadnavis साहेब तुमच्यावर बोलू. devendrafadnavis तुमच्यावर आता आम्हाला बोलावं लागेल. आमचा एक आमदार कुणी बोलत नाही, साध्या चिल्लर चल्लर social मीडियावरचे पोरं बोलत असतील. एक आमदार एक खासदार कधी खालच्या पातळीचा बोलला? कधीच बोलला नाही. पण आज तुम्ही जे हे रोपटं लावलंय आणि हा सारखा सांगतो धनगर समाज धनगर समाज, मित्रांनो याच्या सोबत प्रत्येक गुन्ह्यात असलेले राजू अर्जुन आज कुठे आहे? त्याच्या सोबत आहेत का? बंडू काथोरे आज याच्या सोबत आहेत का? राजू जानकर इथंच आहेत ते. तानाजी यमगर, ह्या तानाजी यमगर कडनं दोन हजार नऊ ला यांनी पन्नास लाख रुपये उधार घेतले, अजून त्यांचे पैसे आणि परत दिले नाही.
प्रभाकर पुजारी, किती नावं घ्यायची? ज्या लोकांनी याला राजकारणात धनगर समाजाच्या पोरांनी मोठा केला त्या सगळ्या पोरा ज्याच्यापासून लांब आहेत. आणि मला याच्याबद्दल हा बोलतो ना काही वाटत नाही शिंदे साहेब, कारण ह्याचे आजोबा यांचं नाव बाबा पडळकर, ते बाबा पडळकर इंग्रजाचे खोत होते आणि ते इंग्रजाचा शेतसारा गोळा करायचे. बरोबर आहे का? बरोबर आहे का जातोले पडळकर वाडीवाले, बरोबर आहे का? त्याच्यामुळं झरे परिसरात ह्यांना गद्दार घर म्हणून ओळखलं जातं. आणि हे गद्दार आज खुर्चीवर बसल्यावर चुकीच्या पद्धतीने आदरणीय JayantPatil साहेबांवर बोलतायत. मला तू खरजुल्या कुत्र्याला एवढंच सांगायचंय, तू लई खाजगी भानगडीत पडू नको. आतापर्यंत मला धैर्यशील भैया वाटलं हा बेचाळीस वर्षाचा रंडवा आहे, याचं लग्न झालं नाही म्हणून हा साहेबाच्या वर जरा खालच्या पातळीला टीका करतोय. पण अरुणांना मी जरा माहिती घेतली तर या खरजुल्या कुत्र्याला मला सांगणं आहे, हॉटेल सोनी मधला दोन हजार बारा ते चौदाचा डाटा मला काढायला लावू नको. कोल्हापूर मधल्या हॉटेल सोनीचा डाटा, कराड मधल्या महिंद्रा हॉटेलचा डाटा आणि सांगली आणि कोल्हापूर रोडवरल्या पंचरत्नाचा डाटा काढायला लावू नको. तिथं कुणासोबत कुणी कुणाची आरती केली ही सांगायची वेळ आणू नको. आम्ही कुणाच्या खाजगी भानगडीत शिरत नाही, पण आमच्या नेत्यावर जर बोललं तर आम्ही कुणाला सोडत पण नाही. आणि लयच खाजगी जायला लावलं तर पोखरवाडीत कोणत्या शिक्षकाने काय कारनामे केलेत ते पण सांगायची वेळ आमच्यावर आणू नको. आणि पडळकरवाडीत कोण म्हातारा दारू पेल्यावर काय म्हणतो याची पण व्हिडिओ शूटिंग दाखवायची वेळ आणू नको. लय खाजगी शिरायला लावू नको, ते आम्ही पण शिरू शकतो. आणि याचा एक धंदा आहे, राजेंद्र देशमुखांना पहिले शिव्या द्यायचा, द्यायचा का नाही आमदार साहेब? राजेंद्र देशमुखांना हे धनगराच्या विरोधात म्हणायचे, ह्यांनी वाट लावली आणि दोन हजार सतराला स्वतःच्या भावाला झेडपीला निवडून आणायला त्यांच्यासोबत तडजोड केली. हा म्हणतो JayantPatil साहेब प्रस्थापित. अरे बाबा, तुझी आई सरपंच, तुझा भाऊ झेडपीचा सभापती, तू आमदार, तुला का वाटलं नाही पडळकरवाडीच्या चारशे मताच्या गावात दुसरा धनगराला आपण सरपंच करावं, एखाद्या धनगराला जिल्हा परिषदचा मेंबर करावं? तुला तुझ्या घरातच का दिसलं? आणि सारखं म्हणतो JayantPatil साहेबांनी कारखाना काढलं, कारखाना. अरे त्यांनी चार काढले, पाच काढले, तू दहा काढ, तुला कुणी धरलंय? कारखाना काढला म्हणजे नानच फाट नानच फाट्यावर हा देशी विकणं एवढं सोपं आहे का? त्यामुळं बोलणारे वक्ते भरपूर आहेत. मला एवढंच त्याला सांगायचंय की खरजुल्या कुत्रे आणि त्याचे जे काही बगलबच्चे आहेत त्यांना येणाऱ्या काळात त्याच भाषेत उत्तर मिळेल आणि त्याच्या मालकाला देखील मिळेल.
धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.